उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी जागर जनस्थान. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दाळंब येथील एक 70 वर्षीय वृद्ध महिला गावाच्या फाट्यावरून आपल्या घरी जात असताना वाटेतच एका दुचाकीवरून आलेल्या अज्ञात आरोपीने वृद्ध महिलेवर अत्याचार केल्याची घटना 28 मे मंगळवार रोजी घडली होती. घटनेनंतर सदर अज्ञात आरोपी पसार झाले होते. बोरगाव मंजू पोलिसांना पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून विविध कलमान्वये 3 अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. दरम्यान सदर अज्ञात आरोपींची बोरगाव मंजू पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अकोला यांनी अखेर 4 दिवसानंतर 2 जून रोजी या घटनेतील आरोपींना बेड्या ठोकल्या. याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिलेने बोरगाव मंजू पोलिसांत फिर्याद दिली होती की गावाच्या फाट्यावरून वृद्ध महिला आपल्या घरी जात असताना एका दुचाकीवरून 3 इसम आले होते. त्यातील अज्ञात एकाने वृद्ध महिलेस नजीकच्या शेतात नेऊन अत्याचार केला आणि पसार झाला होता, अशी फिर्याद दिली होती. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन ठाणेदार मनोज केदारे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा करून जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, पोलीस उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली बोरगाव मंजू पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अकोला पोलिसांची तपासाची चक्रे फिरवून वेगवेगळ्या पोलीस पथक तयार करून गोपनीय माहिती आणि तांत्रिक माहितीवरून आरोपी राहुल अर्जुन मोरे, वय वर्ष 24, राहणार शेलोडी, जिल्हा बुलढाणा याला घटनेतील दुचाकीसह ताब्यात घेऊन बेड्या ठोकल्या. पोलिसांनी आरोपीची अधिक चौकशी केली असता आरोपीने सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. पुढील तपास ठाणेदार मनोज केदारे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्यासह पोलीस हा तपास करताय. बोरगाव मंजू पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा यांनी केलेली यशस्वी कारवाई. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, पोलीस उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके, बोरगाव मंजू पोलीस निरीक्षक मनोज केदारे, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, पोलीस उपनिरीक्षक मनोज उघडे, पोलीस उपनिरीक्षक सतीश सपकाळ, हेड कॉन्स्टेबल अरुण गोपनारायण, योगेश काटकर, गिरीश वीर, सचिन सोनटक्के, सुदीप राऊत, संदीप पवार, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी अविनाश पाचपोर, रवी खंडारे, अब्दुल माजिद, वसीम शेख, सायबर सेलचे प्रशांत केदारे, गोपाळ ठोंबरे, गोविंद कुलकर्णी यांनी यशस्वी ही कारवाई केली आहे.
28 मे 2024 रोजी डाळंबी येथील वयोवृद्ध महिला वय अंदाजे 70 वर्ष यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की ते अकोला येथून त्यांच्या गाव डाळंबी येथे STने जात असताना अलीकडे कोळंबी गावाजवळ त्या उतरल्या आणि तिथून लक्झरी बसने डाळंबीला जाण्यासाठी निघाल्या व डाळंबी गावाच्या अलीकडेच पुलाजवळ लक्झरी बसमधून उतरल्या. त्यावेळेस समोरून रॉंग साईडने 3 व्यक्ती 2 मोटरसायकलवर आल्या आणि त्यांनी त्या महिलेला पाहून बाजूला मोटरसायकली लावून त्या महिलेला उचललं तिघांनी मिळून आणि बाजूच्या लिंबाच्या शेतामध्ये नेलं आणि त्यातले ते दोघंजणं मोटरसायकलने अकोल्याकडे निघून गेले. जो एक थांबला होता त्याने त्या महिलेवरती बलात्कार केला. असं त्या महिलेच्या रिपोर्टवरून आपण गुन्हा दाखल केला आणि तपासाला सुरुवात केली. तर तपास करत असताना माननीय आमचे पोलीस अधीक्षक साहेब श्री बच्चन सिंग सर यांनी त्या गुन्ह्याला व्हिजिट केली. त्यांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही सर्व CCTVचे फुटेज जेवढे लागलेले होते रस्त्याला तेवढे सगळे शोधून काढले. त्या फुटेजच्या आधारे आणि ती जी मोटरसायकल फुटेजमध्ये दिसत होती त्या एका इसमाची, त्या मोटरसायकलच्या आधारे नंबर नव्हता, परंतु आम्ही तांत्रिकदृष्ट्या तो नंबर शोधून काढला आणि त्या नंबरच्या आधारे आणि गोपनीय बातमीदाराच्या आधारे ज्याने तो रेप केलेला होता त्याला आम्ही शोधून काढला आणि त्याला आज रोजी पोलीस स्टेशनला आणलेला आहे. तर त्याचा बयान वगैरे घेतलेलं आहे, त्याने गुन्हा कबूल केलेला आहे आणि त्याप्रमाणे आता पुढची आमची तपासाची कामगिरी सुरू आहे.
जागर जनस्थानसाठी प्रदीप कुरेकर, अकोला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पर्यावरणीय बदल आणि सततच्या वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाद्वारे जिल्ह्यात पावसाळ्यात ग्रीन अकोला इनिशिएटिव्ह या उपक्रमातून 10 लाख झाडे लावण्याचा संकल्प केलाय. विविध विभागांसह स्वयंसेवी संस्था, विविध क्षेत्रांतील संघटना तसेच नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं, हा उपक्रम ही लोकचळवळ व्हावी असं आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज केलंय. जिल्हाधिकारी श्री कुंभार म्हणालेत की मागील काही दिवसांपासून अकोला जिल्ह्यामध्ये सरासरी 44 ते 45 सेल्सिअस तापमान नोंदवलं जात आहे. दिवसेंदिवस उष्णतेचा पारा वाढत आहे. गेल्या वर्षी नोंदवलेल्या सरासरी तापमानापेक्षा यावेळचे तापमान जास्त असल्याचं दिसून येत आहे. एकंदर पर्यावरणीय बदलामुळे उष्माघाताचा धोका निर्माण झाला असून भविष्यात तो आणखी वाढण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणे हा वाढते तापमान कमी करण्याचा उपाय आहे. जगातील पर्यावरण तज्ज्ञांच्या सूचनेनुसार मोठ्या प्रमाणावर घनवन अर्थात मियावाकी पद्धतीने वृक्षारोपण केल्यास निश्चितच तापमानवाढीस काही प्रमाणात आळा बसू शकेल.
त्यानुसार संपूर्ण जिल्हाभरात जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून ग्रीन अकोला इनिशिएटिव्ह राबवण्याचा संकल्प करण्यात आलाय. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून दिनांक 5 जून रोजी उपक्रमाची सुरुवात करण्यात येणार आहे. त्यानुसार येत्या पावसाळ्यामध्ये जिल्ह्यात किमान 10 लक्ष वृक्ष लागवड घनवन मियावाकी अथवा स्वस्तिक लागवड पद्धतीद्वारे करण्याचं नियोजन आहे. जिल्ह्यातील सर्व विभागांच्या मोकळ्या जागांवर, कार्यालयांच्या परिसरात, ग्रामपंचायत तसेच महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रात शासकीय जमिनीवर विस्तृतपणे अशा प्रकारे वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट आहे. सर्व विभाग प्रमुखांनी या उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग नोंदवून जागा निश्चित कराव्यात आणि तालुकानिहाय वृक्ष लागवडीचे ध्येय साध्य करावे. रोपांची उपलब्धता वन विभाग आणि सामाजिक वनीकरण विभागाने करावी. वृक्ष लागवडीसाठी जमीन तयार करणे आवश्यक असल्यास कुंपण, पाण्याची व्यवस्था यासाठी 15वा वित्त आयोग, CSR निधी, कर्मचारी लोकसहभाग यांद्वारे निधी उपलब्धतेची कार्यवाही करावी, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी विविध विभागांना दिले आहेत. सर्वांचा सक्रिय सहभाग आणि प्रभावी इच्छाशक्तीद्वारे हा उपक्रम नक्कीच यशस्वी होऊ शकतो. त्यामुळे विविध क्षेत्रातील मान्यवर, स्वयंसेवी संस्था, संघटना, नागरिक यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन हा उपक्रम यशस्वी करावा, असं आवाहन जिल्हाधिकारी श्री कुंभार यांनी केलंय. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
मूर्तिजापूर येथील तहसील कार्यालयातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची दलालांना साथ मिळते. त्यांच्या मिलीजुली सरकारकडे वरिष्ठ अधिकारी कानाडोळा करताना दिसून येत आहे. या रॅकेटमुळे सर्वसामान्यांची मात्र लुबाडणूक होते. कार्यालयात लाच दिल्याशिवाय कोणतंही काम होत नसल्यामुळे सामान्यांना जीव नकोसा झालाय. झिरो मदतनीस नावाचे वळू फुकट पोचले जाणारे डझनभर झिरो मदतनीस साहेबांचे खास माणूस म्हणून तहसील कार्यालयात असलेल्या पुरवठा विभाग, खरेदी विक्री विभागामध्ये वावरत आहेत. त्यांच्या माध्यमातून कार्यालयातील दलालांचे रॅकेट सक्रिय आहे. आश्चर्याची बाब म्हणजे यात 2 ते 3 महिलांचाही समावेश असून स्वस्त धान्य दुकानदारही आता रेशन कार्ड बनवण्यासाठी दलाली करताना दिसत आहे. शिकार शोधून भोळ्या भाबड्या नागरिकांना अडवायचं आणि त्यांच्याकडून पैसे उकळायचे असे प्रकार वाढल्याच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत आहेत. दलालांचे वर्तुळ विस्तारत आहे. या दलालांना तहसील कार्यालयात असलेल्या पुरवठा विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा आशीर्वाद लाभतोय. प्रशासन स्तरावर रखडलेले काम करून देतो असं आमिष त्यांना दाखवले जात आहे. रेशन कार्ड, संजय गांधी योजनेचे काम, दाखले, परवाने नूतनीकरण, नकला, उतारे आदी कामांसंदर्भातील काम दलालांमार्फत तातडीने होत आहे. विशेष म्हणजे पुरवठा विभागात दररोज ग्रामीण विभागातून रेशन कार्ड बनवण्यासाठी नागरिकांची गर्दी असते आणि याचाच फायदा येथील काही स्वस्त धान्य दुकानदार घेत त्यांना त्वरित केशरी, पिवळे म्हणजेच अंत्योदय कार्ड बनवून देण्याचं आमिष दाखवत भुरकवतात आणि त्यांच्याकडून केशरी रेशन कार्डकरिता 2000 ते 2500 रुपये आणि पिवळे म्हणजेच अंत्योदय कार्ड बनवण्यासाठी 3000 ते 4000 रुपये लागतात. यातील काही पुरवठा अधिकारी मॅडमलाही द्यावे लागतात. त्याशिवाय मॅडम सही करत नाही असं सांगून गोरगरीब नागरिकांना लुटण्याचा प्रकार मूर्तिजापूर तहसील कार्यालय परिसरामध्ये मोठ्या जोमानं सुरू आहे. एवढंच नव्हे तर चक्क केशरी कार्डचे पिवळे कार्ड तयार करून देणे अथवा आपलं उत्पन्न कितीही असलं तरी या तुम्ही शासकीय नोकरीवर अथवा निवृत्ती वेतनधारक असले तरी तुमचे अंत्योदय कार्ड करून देण्याचे बोगस प्रकार येथील तहसील कार्यालयातील पुरवठा विभागामध्ये दलालांमार्फत सुरू आहे. याकडे गांभीर्याने जिल्हाधिकारी अथवा जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी जातीनं लक्ष घालून या भ्रष्ट अधिकारी आणि दलालांच्या मुसक्या आवळून नागरिकांच्या समस्या सोडवाव्या अशी सर्वदूरून मागणी होते. तहसील कार्यालयातील पुरवठा विभागामध्ये खरेदी विक्री विभागामध्ये शासकीय नियमांची पायमल्ली केली जाते. एखादं काम रखडलं असताना केवळ पैशांची भाषाच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना समजते. आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता न करताच येथील दलालांमार्फत विविध योजनांचा लाभ नागरिकांना मिळवून दिला जातोय. शिधापत्रिकेसाठी दलालांना 3 ते 4 हजार रुपयांपर्यंत आणि निराधार योजनेसारख्या कामांकरिता 2 ते 3 हजार रुपये दिले म्हणजे काम झालंच म्हणून समजा. एखाद्या कागदाची पूर्तता न केल्यास काही दलाल आणि कर्मचारी तर चक्क दबंगिरी करतात. प्रकरणाची कागदपत्रे ते हवेत भिरकावून त्रागा करतात. अखेर कंटाळून नागरिकांना दलालांच्या मार्गाने जायला ते भाग पाडतात. योग्यरित्या माहिती दिली जात नाही. दलालांमार्फत हे काम केल्यास काही वेळातच कागदपत्र हाती पडतात. लाचेच्या रकमेवरून नुकतीच नागरिकांमध्ये आणि दलालांमध्ये शाब्दिक बाचाबाचीही झाली आहे. शेजारच्या पोलीस ठाण्यापर्यंत देखील हे प्रकरण गेलं होतं. आता या बातमीनंतर येथील कर्मचारी वर्गावर आणि दलालांच्या दबंगिरीवर शासन नेमकी कशा प्रकारे दबंगिरी करेल हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुऱ्हेकर, अकोला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik Dindori Lok Sabha निवडणुकीसाठीची मतमोजणी मंगळवार दिनांक 4 रोजी होत आहे. अंबड औद्योगिक वसाहतीतील वेअरहाऊस येथे मतमोजणी होणार असल्याने या परिसरात सार्वजनिक वाहतुकीला प्रवेश बंद केला आहे. तर वेअरहाऊसचा स्ट्रॉंग रूम परिसराभोवती कडेकोट पोलीस बंदोबस्तही तैनात केला जाणार आहे. nashik आणि दिंडोरी मतदारसंघातील उद्या मतमोजणी होणार असून nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी बंदोबस्ताची याबाबत अधिक माहिती दिली आहे.
बोलू.
Yes.
Nashik शहरामध्ये दोन कॉन्स्टिट्युएन्सीज म्हणजे nashik आणि दिंडोरी यांचं काउंटिंग होणार आहे. या दोन्हीचे स्ट्रॉंग रूम्स nashik शहर हद्दीमध्ये आहेत. त्या दृष्टीने आम्ही योग्य पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी लावलेला आहे. 3 टायर पोलीस बंदोबस्त आहे. आतलं कॉर्डन जे आहे ते CRPF, त्याच्या बाहेरचं SRPF आणि त्याच्या बाहेरचं तिसरं आउटर कॉर्डन जे आहे ते स्टेट पोलीस म्हणजे सिटी nashik पोलीसचं कॉर्डन आहे. त्याचबरोबर आम्ही 2 DCP, 4 ACP, 56 अधिकारी आणि साधारण 300 पोलीस अंमलदार, त्याचबरोबर 3 स्ट्रायकिंग या ठिकाणी तैनात केलेले आहेत. या ठिकाणी QRTचे फोर्सेस तैनात आहेत. या ठिकाणी bomb disposal squad, bomb checking असे स्पेशल फोर्सेस आहेत. RCPचं प्लाटून या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शहरामध्ये सर्वत्र अलर्ट साऊंड करण्यात आलेला आहे. सर्वत्र एक्स्ट्रा पोलीस बंदोबस्त फील्डवर आणि रस्त्यावर सर्व शहरामध्ये राहणार आहे. आमचे जे सोशल मीडियाचं सेल जे आहे ते, त्याचबरोबर आमचे जे व्हॉट्सॲपचे ग्रुप्स आहेत तर त्या सर्व यंत्रणेवर आम्ही अलर्ट केलेलं आहे आणि सोशल मीडियावर काय पोस्ट होतं आहे यावर लक्ष ठेवण्यात येणार आहे आणि आक्षेपार्ह कुठलीही पोस्ट मिळाली तर त्याच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात येईल. nashik पोलिसांतर्फे सर्व नागरिकांना आवाहन आहे की अशा प्रकारची कुठलीही आक्षेपार्ह पोस्ट किंवा अफवा एखादी जर पसरली किंवा कोण पसरवत असेल तर ते तात्काळ पोलिसांच्या आपण निदर्शनास आणून द्यावं, म्हणजे आम्ही त्याच्यावर ते व्हेरीफाय करू आणि जर ते खरं असलं तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू. जर ती अफवा असली तर अफवा पसरवण्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
या दोन्हीचे स्ट्रॉंग रूम nashik शहर हद्दीमध्ये आहे. त्या दृष्टीने योग्य असा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. आतल्या कॉर्डनमध्ये CRPF, मधल्या कॉर्डनमध्ये SRPF आणि आउटर कॉर्डनमध्ये सिटी nashik पोलीस असा बंदोबस्त लावण्यात येणार आहे. त्याबरोबर 2 DCP, 4 ACP, 56 अधिकारी आणि 300 पोलीस अंमलदार, त्याचबरोबर 3 स्ट्रायकिंग या ठिकाणी तैनात केले आहे. या ठिकाणी QRTचे फोर्सेस तैनात केले आहेत. तसेच bomb disposal squad, bomb checking असे स्पेशल फोर्सेस आहेत. त्याचबरोबर शहरात सर्वत्र अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच वेअरहाऊसकडे जाणाऱ्या रस्त्यांची नाकाबंदी करण्यात येऊन वाहनांना प्रवेश बंद केला जाणार आहे. कडेकोट पोलीस बंदोबस्ताचे नियोजन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तसेच सोशल मीडियावर व्हॉट्सअपवर काय पोस्ट होते यावर देखील पोलिसांची करडी नजर असणार आहे व आक्षेपार्ह पोस्ट फॉरवर्ड केल्यास किंवा एखादी अफवा पसरवल्यास त्यावर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील पोलीस आयुक्तांकडून देण्यात आला आहे. आता प्रत्यक्षमध्ये प्रतीक्षा आहे उद्या होणाऱ्या निवडणूक निकालाची. उद्या सकाळपासूनच मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतरच ठरेल nashik आणि दिंडोरी मतदारसंघाचा खासदार कोण. जागर जनस्थानसाठी अश्विनी बोराडेसह संदीप नवसे, nashik.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik 2. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 0253 2578544. आमचा मोबाईल नंबर 9225120344. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवला आणि नांदगाव तालुक्यामध्ये भीषण दुष्काळ जाणवू लागलाय. पाणी टंचाईचं स्वरूप तीव्र होत असून दिवसेंदिवस टँकरची संख्याही वाढत आहे. यातच येवल्यामध्ये 57 टँकरद्वारे 58 गावांसह 60 वाड्यांना पाणी पुरवठा सुरू असून नांदगावमध्ये 77 टँकरद्वारे 66 गावांसह 338 वाड्यांना पाणी पुरवठा केला जात असल्याची माहिती प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांनी दिली आहे.
सांगाल, येवला आणि नांदगाव तालुक्यामध्ये सध्या दुष्काळ सदृश परिस्थिती आहे आणि किती टँकरची संख्या आता सध्या सुरू आहे आणि काही नवीन प्रस्ताव आलेत का?
येवला उपविभागाअंतर्गत समाविष्ट असलेल्या येवला आणि नांदगाव या दोन्ही तालुक्यांमध्ये दुष्काळी परिस्थितीच्या अनुषंगाने टँकर सुरू करण्यात आलेले आहे. येवल्यामध्ये 57 टँकर हे 58 गावांसाठी आणि 60 वाड्या मिळून सुरू आहेत. त्याचबरोबर नांदगाव तालुक्यामध्ये 77 टँकरची संख्या असून त्यामध्ये 66 गावे आणि जवळपास 338 वाड्यांचा समावेश आहे. अशा प्रकारे उपविभागाअंतर्गत एकूण 134 टँकरची संख्या आहे आणि 124 गावांसाठी हे टँकर सुरू आहेत. याशिवाय अजून येवला अंतर्गत 3 प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. त्या ठिकाणी तात्काळ टँकर सुरू करण्याचं नियोजन करण्यात आलेले आहे. याशिवाय नांदगावचे कोणते प्रस्ताव प्रलंबित नाही.
यासह ज्या गावांचे प्रस्ताव येतील त्या ठिकाणी तात्काळ पाणी पुरवठा केला जाईल अशी माहिती देण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
बारागाव नांदूर येथील डाव्या कालव्याजवळ एका प्लास्टिकच्या ड्रममध्ये पुरुष जातीचा मृतदेह आढळला आहे. मृत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी नागरिकांनी राहुरी पोलीस ठाण्यात संपर्क साधावा. राहुरी पोलीस स्टेशन येथे दिनांक 2 जून रोजी सकाळी 7:30च्या सुमारास बारागाव नांदूर येथील डाव्या कालव्याजवळ एका 30 ते 35 वर्ष वयाच्या पुरुष जातीचा प्रेत निळ्या प्लास्टिक ड्रममध्ये नायलॉनच्या दोरीने बांधलेल्या अवस्थेत, उंची 5.5 फूट, अंगात निळ्या रंगाचा फुलबाहीचा शर्ट, निळी जीन्स, पायात कॅम्पस कंपनीचा शूज, ॲक्टिव्ह सेल तळव्यावर लिहिलेलं, लक्स वेनस कंपनीची राखाडी रंगाची अंडरवेअर, उजव्या हातात काळा धागा बांधलेला, तसेच उजव्या हातावर महादेवाचा फोटो गुंजलेला व महादेव असं मराठीत नाव लिहिलेलं, तसेच डाव्या हातावर इंग्रजीत डिअर लिहिलेलं व महादेवाचा फोटो काढलेला या अवस्थेत मिळून आलाय. सदर इसमाचा खून हा 24 तासाच्या आत केलेला असण्याची शक्यता आहे. ही मृत व्यक्ती जर नागरिकांच्या परिचयाची असल्यास, अशा वर्णनाची व्यक्ती मिसिंग असल्यास राहुरी पोलीस स्टेशनशी खालील नंबरवर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मोबाईल नंबर 8483038953, 02426232433 या नंबरवरती संपर्क साधावा. जागर जनस्थानसाठी राजेंद्र साळवे, राहुरी.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik रोड परिसरातील वडनेर रोड मथुरा चौकामध्ये माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुनील कारभारी बोराडे यांच्यासह कार चालकाला गाडीला कट मारल्याची कुरापत काढून 3 ते 4 जणांनी मारहाण केल्याची घटना दिनांक 2 जुलै रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास घडली आहे. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून सोशल मीडियावर व्हायरल झालाय. ॲडव्होकेट सुनील बोराडे हे आपल्या चारचाकीने वडनेर रोडवरील एका विवाहाचा कार्यक्रम आटपून परतत असताना वडनेर रोडवरील मथुरा चौकामध्ये 3 ते 4 युवकांनी मोटारसायकलला कट का मारला अशी कुरापत काढत चालकाला खाली बोलावून मारहाण केली. बोराडे यांनी खाली उतरून समजवण्याचा प्रयत्न केला असता त्यांना सुद्धा मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात युवकांविरुद्ध तक्रार करण्यात आली आहे. CCTV कॅमेऱ्याच्या आधारे उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी पुढील तपास करताय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महाविकास आघाडीचे अहिल्यानगर दक्षिणचे लोकसभेचे उमेदवार निलेश लंके यांच्या समर्थकांकडून nashik शहरासह सिडकोतील त्रिमूर्ती चौक, लेखानगर, पाथर्डी फाटा, शुभम पार्क, उत्तमनगर, पवननगर यांसह विविध भागामध्ये ठिकठिकाणी जोरदार बॅनरबाजी करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वीच समर्थकांनी निलेश लंके यांचा विजय निश्चित असल्याबाबतचे बॅनर्स लावून लंके यांना शुभेच्छा दिल्या आहेत. या बॅनर्सवर अपराजित संघर्ष योद्धा, जनता जनार्दन माझ्या पाठीशी, मग काय कुणाची भीती, राज तिलक की तयारी करो असे स्लोगन या बॅनर्सवर टाकण्यात आले आहेत. एकीकडे अहिल्यानगरमध्ये सुजय विखे आणि निलेश लंके असा कट्टर सामना रंगणार असला तरीही समर्थकांना निलेश लंके हेच निवडून येणार असल्यामुळे नाशिकमध्ये निकालापूर्वीच त्यांच्या विजयाचे बॅनर लावण्यात आले आहेत. त्यामुळे nashik शहरासह सिडको परिसरामध्ये चर्चेला उधाण आलंय. या बॅनरबाजीची सोशल मीडियावर देखील एकच चर्चा रंगली आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
भारतासह अन्य देशांमध्ये आतंकवादाला प्रोत्साहन दिल्याप्रकरणी भारत सरकारला हवं असलेल्या डॉक्टर झाकीर नाईक यांनी पुन्हा एकदा हिंदूंविरोधामध्ये गरळ ओकून मंदिरात जाण्यापेक्षा हजारो निष्पाप नागरिकांचा बळी घेणाऱ्या शस्त्रनिर्मितीच्या कारखान्यात गेलेलं कधीही चांगलं असं वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्यात. यामुळे या झाकीर नाईकवर कारवाई करून त्याला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करावं या मागणीसाठी हिंदू जनजागृती समिती nashik शाखा येवला यांच्या वतीने येवला तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले. देशभरामध्ये या पद्धतीने निवेदन दिली जाणार आहेत. या निवेदनाची दखल न घेतल्यास उद्रेक होऊ शकतो असा इशारा देखील देण्यात आला आहे. सदरचा मोर्चा हिंदू जनजागृती समितीच्या nashik जिल्हा समन्वयक रागेश्री देशपांडे यांच्या नेतृत्वात काढण्यात आला होता. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना प्रतिक्रिया दिली आहे.
हुडा चॅनलला दिलेल्या स्टेटमेंटवरून हे सगळं घडत आहे. यापुढेही या घटना जर थांबल्या नाही तर आम्ही समस्त हिंदुत्ववादी प्रशासनाला हे करतो की हे जर थांबलं नाही तर उद्या अघटित घटना घडू शकतात. तर प्रशासनाने तातडीने याच्यावर कारवाई करावी, अन्यथा सर्व हिंदुत्ववादी रस्त्यावर उतरतील, कायदेशीर मार्गाने आंदोलनं करतील. तर हे होऊ नये म्हणून प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील न्यायालयीन बंद्याला मुंबईला नेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला असतानाही शहर पोलिसांनी त्याला गुरुवारी रात्री nashik रोड मध्यवर्ती कारागृहासमोर आणून सोडले. या बंद्याकडे जिल्हा रुग्णालयाचा डिस्चार्ज रिपोर्ट नसल्याने जेल प्रशासनाने त्याला आत घेतले नाही. तिकडे जिल्हा रुग्णालयाने डिस्चार्ज दिल्याने तेथेही त्याला पुन्हा घेण्यात आले नाही.
2.5 तास हा आजारी बंदी जेलच्या आवारात वेदनेमुळे पडून होता. खुनाच्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी असूनही पोलीस त्याला सोडून काही काळ गेले होते. अखेर nashik रोडचे पोलीस आल्यानंतर त्यांनी मध्यस्थी केल्याने त्याला कारागृहात दाखल करून घेण्यात आले. हरिश्चंद्र काशीनाथ भंडारी हा खुनाच्या आरोपातील बंदी nashik रोड कारागृहात 2 वर्षापासून आहे. त्याच्या लिव्हरला सूज आल्याने व नाकाचे हाड वाढल्याने उपचारासाठी कारागृहातील डॉक्टरांकडे नेण्यात आले. कारागृह प्रशासन व डॉक्टरांनी त्याला उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवले. तेथे या बंद्याची तपासणी करून सोनोग्राफी करण्यात आली. प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी त्याला जे जे रुग्णालयात नेण्याची शिफारस जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी केली. मात्र या बंद्याची जबाबदारी असलेल्या पोलिसाने त्याला रात्री nashik रोड कारागृहाबाहेर आणून सोडल्याचा आरोप बंद्याने व त्याच्या पत्नीने केला आहे. यावेळी नातेवाईकही सोबत होते. बंद्याकडे जिल्हा रुग्णालयाने सोडल्याचा रिपोर्ट नसल्याने तसेच रात्र झालेली असल्याने कारागृह प्रशासनाने नियमानुसार त्याला आत घेण्यास असमर्थता दर्शवली. त्यामुळे बंद्याची अवस्था त्रिशंकूसारखी झाली होती. खुनाच्या गुन्ह्यातील हा बंदी एकाकी पडून होता. नातेवाईकांनी त्याला जे जे मध्ये नेण्यासाठी कारागृहात पुन्हा दाखल करण्यासाठी आक्रोश केला. वार्तांकन करण्यासाठी आलेले पत्रकारांचे मोबाईलसुद्धा यावेळी जप्त करण्यात आले होते. अखेर nashik रोड पोलिसांना नागरिकांनी फोन केल्यानंतर पोलीस आले. त्यांनी मध्यस्थी केल्यानंतर व रात्री उशिरा रुग्णालयाचा डिस्चार्ज रिपोर्ट मिळाल्यानंतर त्याला कारागृहाने आत दाखल करून घेतले. पोलीस व प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे संताप व्यक्त करण्यात आला आहे. नाकाचे हाड व पित्ताशयाच्या शस्त्रक्रियेसाठी मंगळवारी मला जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी सोनोग्राफी करून रिपोर्ट देऊन मला तातडीने मुंबईच्या जे जे रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला. तथापि हेडक्वार्टर पोलीस मला बळजबरीने nashik रोड मध्यवर्ती कारागृहात घेऊन आल्याची प्रतिक्रिया बंदी कैदी हरिश्चंद्र भंडारी यांनी केली आहे.
तुम्ही जाऊ, तुमचं पहिले नाव सांगा.
हरिश्चंद्र काशीनाथ भंडारे.
तुम्ही कोणत्या गुन्ह्यामध्ये अटक केली?
302 मध्ये आहे. आणि मी मंगळवारी मी इथं उपोषण मध्ये होतो, जेवण नव्हतं केलं, काय नव्हतं केलं, तर मला कारागृहातून सिव्हिल हॉस्पिटलला मंगळवारी पाठवलं. माझा पित्ताशयाचा आणि नाकाचं ऑपरेशन आहे माझा, तर मी ॲडमिट होतो. तर माझी आज दुपारी डॉक्टरनी सोनोग्राफी केली, तर मला डॉक्टरनी जे जे रेफर केलं की याला अर्जंट आताच्या आता जे जेला घेऊन जा. परंतु जे माझ्याबरोबर गार्ड होते त्यांनी मला बळजुबरी दादागिरी करून जेलला आणलं. जेलवाले मला ते म्हणले तुला घेऊच शकणार नाही आम्ही, तुम्हाला रेफर केलेलं आहे, आजची माझी डेट आहे. तरी पण त्यांनी आता
तुम्हाला इथे कोण घेऊन आलं?
मला जे हेडक्वार्टरचे पोलीस आहेत ते घेऊन आले.
त्यांचे नाव माहिती आहे तुम्हाला?
त्यांचे नाव नाही माहिती आहे मला. ते तिकडे
नाव काय?
गणेश उबाळे.
गणेश उबाळे. हा,
तो मला म्हणतो म्हणजे म्हणतात तो किती या ना मी बरोबर.
माझ्या बायकाला मारा.
आणि मी त्याला विचारलं ना तर म्हणतो मी त्याला म्हणेलच नाही.
माझं ऑपरेशन आहे, माझा पित्ताशयाचं जर डॉक्टर बोलला फुटला तर तू जागेवर मरून जाशील, परंतु हे लोकांनी मला बळजुबरी असं केलंय. एकदम
भंडारी माझे मामा आहेत आणि गोपीनाथ काशीनाथ भंडारी यांचा मोठा भाऊ आहे बरं का. यांनी मंगळवारी मामाला दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये सिव्हिलला सर्च केलं. त्याच्यानंतर आज आहे ना त्यांनी जे जेचा रिपोर्ट दिला. जे जेचा रिपोर्ट दिल्यानंतर यांनी काय केलं का म्हणे जे जेचा रिपोर्ट नाही आहे म्हणे, तुझा सिव्हिलचा डिस्चार्ज पण नाही आहे आणि हे मध्ये पण नाही घेते नाही का मामाला. आणि वरतून मामाला माझ्या मारझोड पण
आणि इथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना इथे कोणी आणलं?
इथं तेच गार्डने आणलं. हेडक्वार्टरचे गार्ड होते ना, त्यांनीच आणलं.
नाव काय त्यांचं?
काय मामी? गणेश उबाळे.
ते इथे मध्यवर्ती कारागृहाचे आहे का?
हा, नाही नाही, हेडक्वार्टरचे ते.
बरं, इथे मध्ये घेत नाही मग आता?
नाही, मध्ये घेत नाही, मध्ये कोणीच घेऊन नाही. आणि दुसरी गोष्ट, 302चा आरोपी ना हा, 302चा आरोपी, तर मग याला गार्ड कुठं नाही आता? याला गार्ड का नाही?
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik 2. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 0253 2578544. आमचा मोबाईल नंबर 9225120344. तर बघताय काय? नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.